तर मी सर्व पनीर इकडे काढून घेतलेले आहेत. तीन कांदे आहेत, तर हे तीन कांदे फ्राय करून घेणार आहेत तुपामध्ये. कांदा छान असा ब्राऊन झालेला आहे. तर मी इकडे छोटी प्लेट काजू टाकून घेणार आहे आणि काजू पण छान असे फ्राय काजू फ्राय झाले. आता मी इकडे चार टोमॅटो घेतले होते, त्याची पण ग्रेव्ही छान अशी तेलावर फ्राय करून घेणार आहे. तर छान हे फ्राय झालेलं आहे. मी नंतर दोन मिरच्या टाकल्या यामध्ये. तर हे एकदम सॉफ्ट असं झालेलं आहे. तर छान मिक्सरमधून मी वाटून घेणार आहे याला. तर इकडे ना मिक्सरच्या भांड्यात मी सर्व ओतून घेतलेलं आहे आणि थोडंसं एक चमचा तूप घातलेलं आहे यामध्ये, कारण मी फोडणीमध्ये ना तेलच घालणार आहे. फोडणी तुपाची दिली ना तर अशी तरी व्यवस्थित येत नाही, तर त्यामुळं मी फोडणी तुपाची तेलाची देणार आहे सॉरी. आणि यामध्ये तूप थोडंसं एक चमचा भरून तूप टाकलेलं आहे. तर हे मिक्सरला छान असं वाटून घेणार आहे. तर छान अशी पेस्ट झालेली आहे. तर ही पेस्ट लाल डार्क झाली असती, पण टोमॅटो ना जास्त रे लाल नव्हते, तर त्यामुळं थोडीशी येल्लो येल्लो अशी झालेली आहे. तर असो, तर तुमच्याकडं रेड कलरची एकदम डार्क कलरची लाल टोमॅटो असतील तर ते घ्या, माझ्याकडं नव्हत्या. आणि थोडेसे हिरव्या मिरच्या दोन घातल्या होत्या, त्यामुळं पण थोडासा येलो कलर आलेला आहे, ग्रीनमध्ये आलेला आहे. तर चला असो, ही सर्व ग्रेव्ही मी भाजीमध्ये घालून घेणार आहे, तर तुम्हाला दाखवत नाही. तर मी छान याच्यात ओतून घेतला आणि छान तो मसाला तेल सेपरेट होईपर्यंत शिजून घ्यायचा मस्त असा. तर हे बघा, याच्यात घातलेला आहे पूर्ण कढईत मसाला मी.
तर हा झाकून ठेवते मी. तर हा माझ्याकडं पनीर टिक्का मसाला आहे. मला पनीर बटर मसाला पाहिजे होता पण तो माझ्याकडं नव्हताच, तर असो मी हाच घालते. इकडे दूध घेतलं होतं, दुधामध्ये थोडासा पनीर मसाला हा मिक्स करणार आहे. तर बघा पूर्ण भाजीला ह्या जी आपण ग्रेव्ही टाकली होती तिला छान असं ऑइल सुटलेलं आहे. हे बघा, वाव यमी. आणि हा मसाला जो होता मी वाटीमध्ये दुधामध्ये मिक्स करून घेतला होता पनीर टिक्का मसाला, तर हा पण यामध्ये मी घालून घेणार आहे आणि मस्त असं मिक्स करून घेणार आहे. तर हे बघा छान असं मिक्स करून घेणार आहे मी. तर ही ग्रेव्ही पूर्ण हलवून मी परत झाकून ठेवते, कारण त्यामध्ये ना मी मसाला टाकला होता आता. आणि ही सिस्टीम माझी थोडीशी चेंज झाली, कारण मी ना अगोदर पनीर हे फ्राय केलं होतं थोडंसं ह्यांना देण्यासाठी. तर नंतर मग ह्यांनी बोलले की मी दुपारी खातो, मग मी माझ्याकडं दुपारी दुसरं पनीर होतं, मग मी म्हटलं दुसरं काही भाजी करण्याच्या ऐवजी मग हे पनीर मी तसंच त्यामध्ये टाकते. आणि फ्राय केलेलं पनीर गरम गरम असं जे खरबूज असतं ना तेच खाल्लं म्हणजे खाऊ वाटतं, तर ह्यामुळं मग मी हे पनीर टाकते. नाहीतर मग मी भाजीला असं डायरेक्ट पनीर कट करून टाकते, फ्राय करत नाही. फ्राय केल्यानंतर पनीर हे असं गच्च आणि कडक झाल्यासारखं होतं थोडंसं, हे बघा. तर त्यामुळं ना मी डायरेक्टच टाकते. तर असो ॲडजस्ट करावं लागतं कधी कधी. तर भाजीला तेल सुटलेलं आहे. तर हे बघा पूर्ण तेल सोडलेलं आहे भाजीनं मसाल्याने. तर आता मी पनीर घालून घेणार आहे यामध्ये. तर मी सर्व पनीर घातलेलं आहे. मी यामध्ये थोडंसं पनीर ठेवलं होतं, तर ते मी किसणीनं खिसून वरच्या साईडने टाकणार आहे. आता बघा किती छान अशी भाजी मस्त झालेली आहे एकदम. आणि कलर तर खूप अप्रतिम असा छान आलेला आहे. इकडे पीठ मळून घेतलं मी तोपर्यंत छान असं पीठ भिजलेलं आहे. तर मी पोळ्या बनवून घेणार आहे अगोदर. तर भाजी झालेली आहे, मी उतरून ठेवते.